तेलंगणातून जळगाव खान्देशला लग्नासाठी निघालेले पद्मसिंह पाटील आणि नम्रता पाटील हे दाम्पत्य रहस्यमयरित्या बेपत्ता झाले होते. शोध घेत असताना वडनेर भोलजीजवळील विहिरीत त्यांची कार सापडली असून आत दोघांचे मृतदेह आढळले. पोलीस अपघात की घातपात याचा तपास करत आहेत. तेलंगणाहून जळगाव खान्देशला लग्नासाठी निघालेलं पाटील दाम्पत्य गुरुवारपासून बेपत्ता झाले होते. नातेवाईकांनी Buldhana च्या Nandura पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करताच पोलिसांनी व्यापक शोध मोहीम सुरू केली. नातेवाईकांनी सुरुवातीपासूनच घातपाताचा संशय व्यक्त केल्याने प्रकरण अधिक गंभीर मानून तपास वेगाने सुरू करण्यात आला. शोध मोहिमेच्या दरम्यान WadnerBholji परिसरात महामार्गालगत असलेल्या एका विहिरीत एक कार दिसून आली. तातडीने क्रेन बोलावून कार बाहेर काढण्यात आली. कारचा दरवाजा उघडताच सर्वांच्याच अंगावर काटा आणणारे दृश्य समोर आले. कारमध्ये पती पद्मसिंह पाटील आणि पत्नी नम्रता पाटील यांचे मृतदेह होते. कार कशी विहिरीत गेली, वेगावरील नियंत्रण सुटून अपघात झाला की कोणीतरी जाणून बुजून कार खाली ढकलली, या दोन शक्यतांवर पोलीस तपास सुरू आहे. घटनास्थळाची पाहणी, आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी आणि कारच्या तांत्रिक तपासणीवर भर देण्यात येत आहे. नातेवाईकांनी घातपाताचा ठाम संशय व्यक्त केला आहे. त्यामुळे या प्रकरणाचा उलगडा होईपर्यंत परिसरात प्रचंड तणावाचे वातावरण आहे. Buldhana ग्रामीण पोलीस या संपूर्ण घटनेचा सखोल तपास करत आहेत.